नमस्कार मैत्रिणींनो, तर इथं बघा ना, आम्ही आलोय आता दवाखान्यात. तर इथं यांनी गाडी लावायला लागले. तर बघा असा दवाखाना आहे इकडं मोठा. तर काय त्रास व्हायला लागलाय मी सांगतेच तुम्हाला, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. हे असा दवाखाना आहे एवढा मोठा.
इकडं मी शिक्का घेऊन येतो ना सोबत.
आलेत. तर मी आता आतमध्ये जाते. तर तीन चार दिवस झाला आम्ही हेलपाट घालतोय. तर आज रिपोर्ट येणार आहे. तर आता रिपोर्टमध्ये काय म्हणतात काय माहीत, तर बघू. ब्लड चेक केलंय, ब्लड युरिन टेस्ट झालेले आहेत. जेवणा अगोदर केले, जेवणानंतरही केलेली आहे ती. तर दोन दिवस झालं टेस्ट चालू होत्या. तर आज रिपोर्ट येणार आहे, आज या म्हणले होते. तर आता रिपोर्टमध्ये काय येते काय नाही तर बघा. तर स्वामी समर्थ रिपोर्ट चांगला नॉर्मल यावा. तर स्वामी समर्थ आहेतच पाठीशी. तर आता ह्यांनी काहीतरी कागद आहे वाटतं ते आणायचं आहे तिकडून. तर मला म्हणले इथं तू थांब, मी कागद घेऊन येतो, मग आतमध्ये डॉक्टरांकडे रिपोर्ट आणायला जाऊ. तर मला काय त्रास होतोय काय नाही, काय व्हायला लागले हे मी तुम्हाला सांगतेच, फक्त तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघू शकताय दवाखाना. ज्यावेळेस कोरोनामध्ये ना आम्हाला दोघाला कोरोना झालता ना, त्यावेळेस आम्हाला याच दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. तर खूप मोठा दवाखाना आहे. तर ह्या दवाखान्यामध्ये आलं ना त्या कोरोना वेळेची आठवण येते, त्यामुळे मला या दवाखान्यात येऊच वाटत नाही, कारण त्यावेळेस ना इतकं हाल बेकार झालं होतं ना यांचं. तर की तुम्हाला इथं आणलं होतं म्हणून मी त्यांना इथं म्हणते मला ह्या दवाखान्यात नको, पण काय कारणास्तव यावं लागतं. तर चला, तर इथं भरपूर हिरवगार असं बाग वगैरे आहे. तर फोटो वगैरे काढायला सगळं छान आहे. गाडी पार्किंगची सुविधा आहे. तर चला आतमध्ये जाऊया, रिपोर्ट बघूया काय येतंय काय नाही.
तर आपण दवाखान्यामध्ये आता आलेलो आहे. असा दवाखान्यामध्ये मी चालले. तर बघू शकताय तुम्ही, पेशंट आहेतच समोर. तर माझी ब्लड टेस्ट इथं केली होती बघा. तर आता मी त्यांना रिपोर्ट मागून बघते. तर परवा दिवशी टेस्ट केली, रिपोर्ट आला असेल आता. तर बघा रिपोर्ट आला तर मॅडमला विचारू.
किती दाखवतो.
तर मैत्रिणींनो, इथं रिपोर्ट घेऊन आम्ही आता म्हणजे पहिल्यांदा जे मला मॅडमनी सांगितलं होतं ना ब्ल ब्लड चेक करायला, तर त्या मॅडमकडे आम्ही आलेलो आहोत. तर खूप गर्दी आहे आज. तर आता आमचा बावीसावा नंबर आहे, तर अजून भरपूर आहेत आमच्या पुढे आणखी. तर बघू आता नंबर कधी येतोय, किती वेळ लागतोय. तर ह्यांचं चालू आहे त्यांच्या मित्राशी बोलणं. तर बघा इथं आहेत सी सी. तर इथं असं स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, तर त्यांच्याकडे मी ट्रीटमेंट घेतली. तर आता नंबर येईलच थोड्या वेळात.
हे हाय हो साहेब, तुमच्याकडे काय लक्ष नाही जात.
तर मैत्रिणींनो, हा असा रिपोर्ट आहे आणि रिपोर्ट मॅडमला दाखवलेला पण आहे. तर रिपोर्ट काय आला आहे ना, तर मी त्यासाठी दुसरा व्हिडिओ केला आहे, तर तो व्हिडिओ मी उद्या पोस्ट करेन. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, कारण त्या तो व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, कारण खूप काही सांगण्यासारखं आहे आणि खूप टेन्शन पण आलं आहे. तर शब्द नाहीत आता.